नमस्कार, विशेष तपास न्यूजमध्ये आपले स्वागत. बघूया आजच्या ताजा घडामोडी.
पिंपरी चिंचवडच्या राजकारणात नव्या चेहऱ्यांचे आगमन सुरू झाले असून यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत आणखी एका तरुण पिढीतील नेत्यानं राजकारणात पाऊल टाकण्याची घोषणा केली आहे. राज्यभरातील नगरपालिकांच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता असल्याने विविध पक्षांमध्ये सत्ता समीकरणाच्या हालचाली वेग घेऊ लागल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवडमध्ये देखील नव्या नेतृत्वाबाबत चर्चा रंगत आहेत. माजी विरोधी पक्षनेते दत्ताकाका साने यांच्या दीर्घकाळाच्या सामाजिक आणि राजकीय कामाचा प्रभाव त्यांच्या पुढच्या पिढीवरही जाणवत आहे. त्यांच्या पुतण्याने गणेश विलास साने यांनी प्रभाग क्रमांक 11मधून निवडणूक लढवण्याची घोषणा केली असून त्याबाबत शहरात मोठी चर्चा सुरू आहे. लहानपणापासूनच दत्ताकाका साने यांच्या लोकसंपर्क कार्यशैली आणि समाजसेवेचा जवळून अनुभव घेतलेल्या गणेश साने यांनीही जनतेसाठी काम करण्याची जबाबदारी स्वीकारण्याची तयारी दाखवली आहे. आता ते प्रत्यक्ष राजकीय रिंगणात उतरल्याने प्रभाग 11 मधील नागरिकांकडून उत्सुकता आणि सकारात्मक प्रतिसाद उमटताना दिसतोय. दत्ताकाका साने यांच्या मार्गदर्शनातून घडलेले गणेश साने आपल्या कामाच्या जोरावर प्रभागातील जनतेच्या मनात वेगळी छाप निर्माण करतील असा विश्वास नागरिक व्यक्त करतायत. पिंपरी चिंचवड येथून मुख्य संपादक राजू इंगळे यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्याकरिता बघत रहा विशेष तपास न्यूज. नमस्कार.